हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला हे असं छान असं काहीतरी वेगवेगळं दिसतंय, मी प्लेटमध्ये ठेवते. काय आहे तुम्ही आपलं थंबनेल बघितलंच आहात. तर हे आहेत रव्याचे आप्पे, अगदी झटपट सोप्या पद्धतीत आणि कमी सामानामध्ये इनोचा वापर न करता खूप छान असं करणार आहे. तर चला आपण रेसिपीकडे वळूया. मी हे ताक घेतलेलं आहे, कांदा घेतला आहे एक अख्खा आणि रवा घेतला आहे. बारीक किंवा जाड असा कोणताही तुम्ही रवा घेऊ शकता. तर ताकामध्ये मी करते, दह्यामध्ये पण करू शकता, पण ताकामध्ये कसं आहे पटकन होणार आहे, इझी. एका पिशवीमध्ये खूप सारे म्हणजे रवा टाकला. आता हा मी पूर्ण एक तो बघा माझं पूर्ण असं बाऊल भरून रवा आहे. तर तो मी रवा आता त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. म्हणजे एका ताकाच्या पिशवीमध्ये खूप सारे होतात आप्पे. तर आता मी ह्याच्यामध्ये चमच्याने असं सारखं ढवळून ताकामध्ये रवा मिक्स करणार आहे. मला खूप सर्दी झाली आहे, त्यामुळे समजून घ्या, व्हॉइस ओव्हर देते. आणि असं छान असं मिक्स करून घ्यायचा रवा. मी ह्याच्यामध्ये इनोचा वापर न करता पण खूप छान मऊ आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट झालेले होते आप्पे. आणि हे अगदी पटकन आदल्या दिवशी म्हणजे सकाळी जर आपल्याला हे करायचे असतील तर आदल्या दिवशी ताकाची पिशवी आणून ठेवायची आणि करून घ्यायचं. घरात तर कांदा असतो. हे बघा आता मी कांदा ह्याच्यामध्ये ॲड केला. आणि ना हे एक सपोज तुम्ही आता हे बघा मी हे आता हे झाकून ठेवले. हां, जर आंघोळीला जायचं असेल, आंघोळीच्या आधी हे करून ठेवायचं. आंघोळ करून आल्यावर एक नंतर ॲटोमॅटिक त्याच्यामध्ये रवा भिजतो ताकामध्ये. ताकामध्ये भिजवून ठेवला का रवा फुलतो छानपैकी. तर मी आता हे बघा जशी आंघोळ करून बाहेर आली तर नाश्त्यासाठी आता तो रवा एका साईडला माझा भिजत ठेवला आहे. तर मी आता खोबरं म्हणजे चटणी, हां ही चटणी पण आहे ना मैत्रिणींनो बिना तडक्याची आहे, खूप छान होते आणि एकदम झटपट. माझ्याकडे हे बघा हे लसूण तर माझ्याकडे ऑलरेडी नेहमी फ्रीजमध्ये स्टोअर केलेला असतो, सोलून ठेवलेला असतो मी. तर छान एक अख्खा नारळ घेतलेला, 4-5 मिरच्या टाकल्या, लसूण टाकलं आणि कोथिंबीर कापून ठेवलेली होती, तर ती अर्धी मी वाचून ठेवले ह्याच्यामध्ये आपल्या आप्प्यांमध्ये टाकायला. नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शन आहे, म्हणजे कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, पण मी बरं जास्तच कापलेली म्हणून. आणि हां, ही चण्याची डाळ आहे. चण्याची डाळीने चटणी खूप छान होते, घट्टपणा येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. तर हां, अजून एक मैत्रिणींनो, ह्याच्यामध्ये तुम्ही ना दही, 1 चमचा दही पण ॲड करू शकता, म्हणजे दह्याने खूप छान होते चटणी. असं आहे. आता मी याच्यामध्ये मीठ टाकून थोडीशी किंचित एकदम मी साखर टाकणार आहे, म्हणजे जास्त अशी चमचा भरून नाही, साखर जरा थोडीशी टेस्ट येण्यासाठी. आणि आता हे छान मिक्सरला वाटून घेणार आहे. आणि कोथिंबीर जी उरली आहे त्याच्यानंतर मी हे जे बॅटर साईडला बघा भिजत ठेवलेलं आहे, तुम्हाला कळेलच. तर आता मी हे बघा वाटण वाटून आणले मस्तपैकी, एकदम बारीक फाईन पेस्ट करायची आहे. आणि हे बाजूला आता मी ठेवणार आहे. हे बघा मिक्स करून तुम्हाला दाखवलं पण. आता ही आपली चटणी रेडी झाली आहे. आता एका साईडला आप्पे काढायला घ्यायचे आहेत. तर हे बघा छान असं मस्त घट्ट, हे बघा किती पातळ होतं आणि आता किती ते फुगला आहे तो पूर्ण रवा. आणि मला सांगा, हे बॅटरच तुम्हाला दिसतंय एवढं छान असं घट्ट, म्हणजे डोश्याचं जसं असतं त्याप्रमाणेच आपण हे भिजत घातलेलं आहे. अजिबात जास्त पाणी पण हे ॲड नाही करायचंय. जे ताक आहे त्या ताकामध्ये ताकाचा थोडा आंबटपणा असतोच ना, मग इनो बिनो टाकायची गरज नाही. आणि आता हे बघा उरलेली मी कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, टाकू शकता किंवा नाही टाकू शकत. कांद्याने खूप छान टेस्ट येते म्हणून कांदा पण नाही टाकला तरीही चालेल, पण आमच्या घरात चालतो, आवडतो कांदा म्हणजे टाकलेला. आता मी लास्टला बघा शेवटला मी मीठ टाकलंय, कारण मग ते कसं अगोदर टाकलं ना तर थोडं ताक थोडंसं कसं खारट असतं ना, त्यामुळे शेवटला मीठ टाकायचंय. आता हे पुन्हा मी झाकून ठेवते. आणि एका साईडला हा बघा, हा आप्प्याचं हे भांडं असतं. हे जे घरी आप्पे करतात त्यांना माहिती आहे हे आप्प्याचं भांडं आहे. ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी हे डीमार्टला भेटतं. तर स्पेशली हे आप्पे बनवतात, त्याच्यात मिनी इडली पण बनवू शकता. काय काय वेगवेगळे पदार्थ होऊ शकतात ह्या आप्प्याच्या भांड्यामध्ये. तर आता मी एक एक करून मिक्स करणार पहिले आणि मग आप्पे याच्यामध्ये हे बॅटर आहे ते सोडणार आहे. आणि हा मंडळी, तुम्हाला थोड्या वेळाने कळेलच माझं काय झालं माहितीये. मी आपला हा व्हिडिओ करता करता माझा फ्रेंडचा फोन आलेला, तर मी हे करून झाल्यावर एका साईडला तिच्याशी बोलता बोलता मी झाकण ठेवून सगळे आप्पे काढत बसली आणि नंतर आठवलं, अरे तुम्हाला दाखवायचंच राहिलं. तर मग पुन्हा मी जे उरलेलं होतं शेवटचं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा दाखवलं. तुम्ही बोलाल, अरे हिने टाकले तर खरे. हे पहिल्यांदा स्टार्टिंगला मी टाकलेलं होतं, एकदम स्टार्टिंगचं जे आहे बघा, फर्स्ट टाइम टाकते, म्हणजे तुम्ही बघा, नाही तर तुम्ही बोलाल अरे ही काय, हिने तर दाखवलंच नाही ओपन करून. आणि आता मी झाकण ठेवल्यानंतर मला कॉल आला, पण मी विसरली बोलता बोलता. आणि हे बघा, असं टाकून झालं ना, थोडं वरून तेल सोडायचं आणि झाकण ठेवायचं, एक 10-15 मिनिटाला ठेवायचं. आणि हा मीडियम गॅसवर करायचा आहे सगळं. झाकण काढून झालं ना की मग मोठा गॅस करून ते पलटी मारायचे. हा, आणि हे बघा, आता मी तुम्हाला बोलली ना, इथे मला आठवलं की अरे आपला व्हिडिओ राहिला सगळ्यांना दाखवायचा. तर बघा <laughs> हे असं शेवटचे होते जे मी तुम्हाला आता दाखवले. आणि मग मी तुम्हाला दाखवेन की अगोदर मी सगळे आप्पे करून घेतलेले आणि ह्या शेवटच्या बॅटरमध्ये हे पीठ जे उरलेलं होतं त्याच्यामध्ये मी तुम्हाला ते सगळे पलटी मारून दाखवते. पण खूप छान झालेले होते, एकदम सुंदर. कोथिंबीर बघा वरून अशी खूप छान दिसते, टाकली तरी काय हरकत नाही, कारण त्याचं जे वरून असं छान दिसते, पण दिसायला पण सुंदर वाटतात आप्पे. खूप थंडी, कोणाकोणाकडे थंडी आहे? आमच्याकडे खूप आहे. आम्हाला सर्दी झाली आहे. हे बघा, मी सगळे असे पलटी मारते आणि छान ह्या आप्प्याच्या भांड्यामध्ये ना अजिबात चिटकत नाही, काहीच नाही, एकदम मस्तपैकी पलटी मारून होत आहेत बघा. माझे काही म्हणजे काही चिकटले नाही, एकदम मस्त असे फुललेले पण होते आणि मऊ लुसलुशीत झालेले होते सगळे आप्पे. आणि ना असे दाबायचे, हां, म्हणजे खालून जे मी पलटी मारल्यावर बघा अशी मध्ये दाबते, हे बघा असं, कारण दुसऱ्या साईडनी चांगले शिजायला पाहिजे म्हणून, कारण ते फुलतात ना, मग फुलल्यावर असे उभेच राहतात असं. सेकंड टायमाला पलटल्यावर ना गॅस फास्ट करायचा. आणि हे बघा, हे बघा, हे बघा, मी तुम्हाला बोलली ना, हे बघा एवढे सारे झालेले. आणि मी स्टार्टिंगचं तुम्ही बघितलंच बॅटर किती बघा एकदम मऊ मऊ, एकदम इनो न टाकता बघा किती सुंदर झालेत. आणि एवढे सगळे झालेले होते. आणि नंतर माझ्या लक्षात आलं, अरे आपला व्हिडिओ राहिला. तर हे बघा, म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला आधीच दाखवते.
मैत्रिणींनो, करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमच्या घरी पण तुम्ही केलेला होतात आप्पे. हे बघा, मी आता गॅस फास्ट केला आहे एका साईडनी आणि आता हे पलटी मारते. छान असे गोल्डन ब्राऊन असे करून घ्यायचे, कच्चे कच्चे काढायचे नाही. मला एवढी सर्दी झाली आहे ना. हे बघा, आता पूर्णपणे असे पलटी मारलेत आणि दुसऱ्या साईडनी बघा कसे शिजलेत. नंतर परत पलटी मारल्यावर तुम्हाला कळेल. एका साईडला मी जेव्हा पलटी मारून त्या जाळीमध्ये टाकेन तेव्हा. गॅस मोठाच करून ठेवायचा आहे, मीडियम एकदम कमी गॅसवर हे नाही करायचे. एकदा झाकण काढून झाल्यावर मोठ्या गॅसवरच, हाय फ्लेमवरच ते छान शिजवायचे. हे बघा, छान झालेत बघा, एकदम कुरकुरीत होतात हा, मस्त आहे बघा, ब्राऊन ब्राऊन झाले, दिसले. असे एक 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 आता मी त्याच्यामध्ये काढून ठेवते. पण हे भांडं यूज करायला एक नंबर आहे. काही काही जणांचे भिड्याचं असतं, भिडं असतं एक, त्याला भिडं बोलतात, त्याच्यामध्ये करतात, पण ते चिकटतात मे बी. हे नॉनस्टिक आहे, त्याच्यामध्ये चिटकत नाही या भांड्यामध्ये. आता तुम्हाला काही काही रेसिपी येतील थोड्या दिवसांनी. तर हे बघा, आता झालेत माझे मस्तपैकी गाईज आप्पे रव्याचे. कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग कसा वाटला तेही सांगा. Okay, thank you, bye.